श्रीपती बाबा नवतरुण मित्रमंडळ उमरोली. आई एकविरा पायी पालखी सोहळा उमरोली ते श्री क्षेत्र एकविरा, मंगळवार दिनांक दोन जानेवारी ते बुधवार तीन जानेवारी दोन हजार चोवीस. कर्जत तालुक्यात पडलेल्या खड्ड्यामुळे रस्त्याची अक्षरशः चाळण झाली आहे. तालुक्यातील नागरिकांना वाहनांमधून ब्रेक डान्स करत प्रवास करताना नाकी नऊ येत आहेत. गावखेड्यातील रस्त्याकडे बांधकाम विभागाचे लक्ष नसून राष्ट्रीय महामार्गावर पडलेल्या खड्ड्यांमुळे नागरिकांमध्ये उदासीनता दिसून येत आहे. याच खड्ड्यामुळे कर्जत येथे अनेक वर्षे रोलर भाड्याने देण्याचा व्यवसाय करणारे मोहम्मद हरून हे कशेळे येथून कर्जतला जात असताना पेज नदी पुलाच्या पुढे खड्ड्यात मोटारसायकल आपटून अपघात झाला होता. गाडीवरून आपटल्याने हरून यांच्या डोक्याला मार लागला. पंधरा दिवस हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल केले. तब्येत जास्त खालावल्याने त्यांना एम जी एम कामोठे येथे दाखल केले. आठ दिवस उपचार चालू असताना अखेर त्यांची प्राणज्योत मालवली. खड्डे न बुजवल्याने हरून कुटुंबीय यांचेवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. या ठिकाणी अनेक अपघात झाले आहेत, परंतु एम एम आर डी एचे अधिकारी रस्ता दुरुस्तीकडे लक्ष देत नाहीत. सदर अपघातासंदर्भात एम एम आर डी एचे अधिकारी यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी पुढे येत आहे. कर्जत लाईव्हसाठी मोतीराम पादीर, कशेळे.